आत्ताची आणि या क्षणाची सर्वात मोठे अपडेट्स मुंबईवरून समोर येत आहेत. लक्ष्मणजी हाके ओबीसी नेते यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं गेलंय. काल लक्ष्मणजी हाके हे पुण्यामध्ये ओबीसी नेत्यांची बैठक घेणार असल्याचे माहितीचे अपडेट जे आहेत ते समोर आले होते. मात्र गनिमी कावा करत त्यांनी मुंबईमध्ये गिरगाव चौपाटी या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यांना समुद्रामधून आता पोलिसांनी ताब्यात घेतलं गेलंय. या दरम्यानचे सर्वात मोठे अपडेट जे आहेत ते आता समोर आलेत. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये त्या ठिकाणी बैठक पार पडली. दोन बैठका ज्या आहेत त्या अंतरवालीमध्ये पार पडल्या. मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑक्टोबर रोजी कूच करणार होते. मात्र आता लक्ष्मणजी हाके हे देखील मोठा निर्णय जे आहे ते घेणार असल्याचे माहितीचे अपडेट देखील समोर आले होते. मात्र गनिमी गावा करत पुण्यामध्ये बैठक न घेता मुंबईमधील गिरगाव चौपाटीवर त्यांनी समुद्रामध्ये आंदोलन केलं आणि याच आंदोलनादरम्यान पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. मंगेश ससाने आंदोलनकर्ते जे आहेत यांना देखील त्यांच्यासोबत ताब्यात घेतलं असल्याचे सर्वात मोठे अपडेट जे आहे ते मुंबईवरून समोर येत आहेत. मात्र आता या आंदोलनाला आणखीन काही नवीन वेगळं वळण लागतं का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणावर वेगळी चर्चा देखील होताना पाहायला मिळते आणि त्यामध्येच आता लक्ष्मणजी हाके यांना पोलिसांनी अटक केल्यावरून मात्र आता वाद पेटण्याची देखील शक्यता जी आहे ते या ठिकाणी वर्तवली जाते. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, पंढरपूर.